अर्थात गेल्या एक महिन्यापासून वेगवेगळ्या राज्यांमध्ये प्रचंड अतिवृष्टी होत आहे आणि ह्या अतिवृष्टीचा परिणाम सगळ्यात जास्त हा शेतकऱ्यांना सर्वात अगोदर सहन करावा लागतो. तर त्याचं कारण म्हणजे शेतकऱ्याचं पीक अतिवृष्टीमध्ये वायाला जातं. तर हिमाचलमध्ये जी अतिवृष्टी झाली त्याचा परिणाम पंजाबमध्ये झाला. पंजाबच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. जवळजवळ एक महिना पंजाब पुरात होतं. म्हणजे पंजाबचे सगळे पिकं जी होती हे पाण्याखाली अक्षरशः सडून गेले. त्यांचे जे जनावर असतील, गाई म्हशी ह्या पाकिस्तानमध्ये वाहून गेल्या. पंजाब हा पाच नद्यांचा प्रदेश असल्यामुळं आणि एकदम सखल भाग म्हणजे सपाट भाग असल्यामुळं तिथं पाणी लवकर आटलं गेलं नाही. परिणामी पंजाबमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. परंतु सरकार जी व्यवस्था आहे हिने ह्या पंजाबकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं. केंद्र सरकार जे नरेंद्र मोदींचं आहे त्यांनी म्हणजे त्यांचं एक पॉलिसी किंवा धोरण आहे जे आपल्या विरोधातले राज्य असेल किंवा जिथं भाजपचं सरकार नाही राज्यामध्ये तिथल्या कुठल्याही समस्येबद्दल बोलायचं नाही. तोंड तोंडावर तोंडावर बोट ठेवायचं, तोंड गप करून ठेवायचं, तोंडावर बोट, हाताची घडी अशी परिस्थिती, असं वागायचं, अगदी मूग गिळून बसायचं, तोंडात दही जमा झाल्यासारखं तोंड उघडायचं नाही, असं नरेंद्र मोदी यांनी केलं. आता काहींना राग येईल, परंतु परिस्थिती जी आहे ती मी सांगतोय. काही याला फक्त अपवाद कुठं असतो तर ज्या राज्यात भाजपचं सरकार असेल तिथं मात्र नरेंद्र मोदी आवर्जून जातात. प्रचंड पैसा त्या राज्याला निधी मदत म्हणून दिला जातो पूर आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातून. जसं आपण मागं बघितलं असेल गुजरातमध्ये प्रचंड पैसे दिले, जिथं हजार कोटीची गरज आहे तिथं दोन दोन हजार कोटी रुपये केंद्र सरकारचे वाटले किंवा केंद्र सरकारनं वाटले. नरेंद्र मोदी अगदी अफगाणिस्तानमध्ये जरी भूकंप झाला तरी ट्विट करतात, तिथले लोकांचं म्हणजे जे जीव गेलेले त्याच्याबद्दल हळहळ व्यक्त करतात नरेंद्र मोदी. आणि आपल्याच देशातल्या पंजाबमध्ये मात्र लोक पुरात वाहून गेले, बेपत्ता झाले, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याच्याबद्दल मात्र ते अजिबात बोलायला तयार नाही. पंजाबमध्ये सुद्धा ते गेले नाही. तसंच थातूर मातूर काहीतरी एक हजार कोटीची मदत मात्र फक्त दिली, जिथं मोठ्या मदतीची गरज होती पंजाबला. वीस पंचवीस दिवस पंजाब पुरामध्ये होता. म्हणजे किती प्रचंड आणि भयानक परिस्थिती असेल. वेगवेगळ्या संस्थांनी पंजाबला मदत केली. तसंच आपण बघितलं असेल की हरभजन सिंग क्रिकेटचा खेळाडू आणि आणखी पंजाबमधले किंवा इतर जे बॉलिवूडचे नेते अभिनेते यांनी सुद्धा पंजाबला सर्वतोपरी मदत केली. सरकारने मदत नाही केली तरी सुद्धा ह्या लोकांनी मदत केली. अगदी हरिभजन सिंगने ट्रॅक्टर वाटले, शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर वाहून गेल्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून काही एक गायक आहे, त्याचं नाव मला आत्ता आठवत नाही, त्याने सुद्धा अगदी म्हणजे आपण जेवण जसं वाटतो तितक्या मोकळ्या मनानं लोकांना ज्याला लागल त्याला, म्हणजे ज्याचा ट्रॅक्टर वाहून गेलेला आहे त्याला ट्रॅक्टर सुद्धा पुरवला. आणि त्यांनी एक केलं की जो पंजाबची कंपनी आहे प्रीत प्रीत ट्रॅक्टर्स, त्याच कंपनीचे ट्रॅक्टर वाटले, म्हणजे तो पैसा किंवा तो निधी पंजाबमध्येच राहील आणि पंजाबच्या जी कंपनी जी शेतकऱ्यानं बनवलेली एक ट्रॅक्टरची कंपनी आहे तिलाच तिच्याचकडून खरेदी करून पंजाबमध्ये ते ट्रॅक्टर वाटले. परंतु नरेंद्र मोदी यांनी मात्र ढुंकून बघितलं नाही, ट्विट सुद्धा केलं नाही साधं, आणि एका शब्दाने सुद्धा हळहळ व्यक्त केली नाही. म्हणजे किती माणूस कसा असावा कसा नसावा, तर त्याचं उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदी. हरभजन सिंगने मदत केली, इतर खेळाडूंनी मदत केली, अगदी गाई म्हशी सुद्धा त्या लोकांनी तिथल्या पंजाबच्या शेतकऱ्यांना वाटल्या. जीवनावश्यक वस्तू, घरातल्या वस्तू, फ्रीज वगैरे अशा ज्या गोष्टी त्या सुद्धा वाटल्या. आपल्याला आश्चर्य वाटेल इतकी मदत पंजाबच्या लोकांनी पंजाबच्या तिथल्या लोकांना केली, एकमेकांना सहकार्य केलं. जेवणाचं वगैरे तर म्हणजे पंजाबबद्दल काही सांगायचीच गोष्ट नाही आहे. त्यांनी ते दिल्लीत सुद्धा कुठल्याही पक्षाचं आंदोलन असो तिथं जंतर मंतरवर कायम दररोज ते जेवण पुरवत असतात. कुठल्या धर्माचा असो तरी पण ते पुरवत असतात. तसा लंगर त्यांनी लावला. ट्रॅक्टर, गाई, म्हशी आणि शेतीतल्या काही जीवनावश्यक वस्तू असतील, एखाद्याचं जे काही नुकसान झालं असेल ते सुद्धा त्यांनी अक्षरशः आपण खिरापतीसारखं वाटलं त्यांनी आणि पंजाबच्या शेतकऱ्यांना उभं केलं. तसंच राज्यात महाराष्ट्रामध्ये गेल्या वीस पंचवीस दिवसापासून मराठवाड्यात प्रचंड भयंकर परिस्थिती, परंतु इथलं सरकार, आपलं महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांचं सरकार शेतकऱ्यांकडे बघायला तयार नाही, म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. पंजाबचं उदाहरण मुद्दाम दिलं, प्रास्ताविक याच्यासाठी दिलं होतं की त्या लोकांनी एकमेकांची मदत केली, परंतु मराठवाड्यात एवढी भयंकर परिस्थिती असताना बाकीच्या भागात पश्चिम महाराष्ट्र असन, विदर्भ, खानदेश, कोकण किंवा मुंबई सारखा भाग, कोणीही आपल्याकडे पण मोठे मोठे धनिक लोक आहेत, पैसे असलेले लोक आहेत, हिरो हिरोईन मराठीतले, त्यांनी अजिबात मराठवाड्याला विचारलं नाही. पुराची प्रचंड परिस्थिती, आज सुद्धा दोन दिवसापूर्वी इतका प्रचंड पाऊस झाला मराठवाड्यात, नगर जिल्ह्यात, म्हणजे विशेष करून दक्षिण नगर जिल्ह्यामध्ये, म्हणजे भूतो न भविष्यती चारशे चारशे मिली इतका पाऊस एका एका दिवसात झाला.
ढगफु ढगफुटी सदृश पाऊस झाला, परंतु कोणीही एकमेकांना मदत केली नाही. जशी पंजाबमधल्या लोकांनी एकमेकांची मदत केली तसं लोकांनी महाराष्ट्रातल्या मदत केली नाही. मराठवाड्यातल्या लोकांना सोयाबीन पीक वाहून गेलं, कापसाचं नुकसान झालं शेतकऱ्यांचं. सरकार तर ढिम्म आहे. फक्त सरकार एकच सांगायला मोकळं आहे काय, आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभो आहेत. परंतु कृती मात्र अशी की आम्ही सॉरी आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभो आहोत. अहो, एवढं स्टेटमेंट द्यायला मात्र महाराष्ट्र सरकारचे मंत्री आणि महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मात्र पुढं असतात, परंतु त्याच्यातलं कृती मात्र अशी की महाराष्ट्र सरकार हे शेतकऱ्यांच्या मागं खंबीरपणे नाही तर खंजीर घेऊन उभं आहे असा त्याचा अर्थ असतो आणि तोच अर्थ घ्यायचा असतो. त्या कृती त्यांची मात्र काहीही नाही. फक्त कुठेतरी एका त्या ठिकाणी हेलिकॉप्टर पाठवलं, तिथले चार लोक सोडवले, त्याचा व्हिडिओ, त्याचे फोटो काढायचे आणि सांगायचं की किती आम्ही मदत केली. अक्षरशः मराठवाड्यात इतका पाऊस कधी, मी माझ्या ऐकिवात तरी इतका पाऊस कधीच मराठवाड्यात झालेला नाही. इतका प्रचंड पाऊस म्हणजे अक्षरशः कोकणसारखा पाऊस मराठवाड्यात पडला. म्हणजे माझे एक मित्र लातूरला सर्व्हिसला आहे, त्यांनी सांगितलं की कोकणासारखा पाऊस अक्षरशः गेल्या महिन्यापासून मराठवाड्यात पडतोय, परंतु मराठवाड्याच्या शेतकऱ्यांकडं, मराठवाड्यातल्या जनतेकडे बघायला हे राज्य सरकार तयार नाहीये. एकच गोष्टीत ते गुल आहे, याला नाव ठेव, उद्धव ठाकरेला नाव ठेव, याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, आणि ह्यो असं म्हणला, तो तसं म्हणला, चित्रा वाघ लगेच येती, अमकच झालं, देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ नाही तो मेवा भाऊ आहे. सगळा मेवा मेगा इंजिनिअरिंगच्या माध्यमातून खाल्ला आणि आता स्वतःच्या जाहिराती करून राज्याकडं मात्र सपशेल दुर्लक्ष यांनी केलेलं आहे. मराठवाड्यांच्या मराठवाड्याच्या जनतेसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांचे वेदना, त्यांचे अश्रू हे राज्य सरकारने पुसले पाहिजे, बघितलं पाहिजे तिथं जाऊन की काय परिस्थिती मराठवाड्यात. अतिशय भयंकर परिस्थिती आहे. राज्य सरकारकडं वास्तविक पैसे नाही, भीक लागलेलं आहे राज्य सरकारला. आणि त्याचं उदाहरण म्हणजे मी नाही सांगत, अजित पवारने सांगितलं, पैसे नाही तर देऊ कुठून, वावर विकू का, असं अजित पवार म्हटले होते. तुम्हाला आठवत असेल, ऑन रेकॉर्ड म्हणलेले ते. मग रा केंद्र सरकारकडून पैसे आणणं गरजेचं आहे, इथल्या शेतकऱ्यांना, जनतेला मराठवाड्यातल्या मदत करणं गरजेचं आहे. परंतु तसं न करता फक्त एकमेकाच्या उणे दुणे काढण्यात हे व्यस्त आहे. आणि इथंच जर केंद्र सरकार दुसऱ्या पक्षाचं असतं तर देवेंद्र फडणवीस यांनी विधवा विलाप केला असता, छाती पिटली असती स्वतःची, इतकं ओरड ओरडले असते. परंतु आता मूग गिळून गप्प आहे, लक्ष देत नाही आणि जाणून बुजून वेगवेगळ्या समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य, स्टेटमेंट त्यांच्या नेत्यांना किंवा पाळीव त्यांनी जे ठेवलेले त्यांना करायला लावून ते राज्यातल्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करण्याचं काम करीत आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ बनवला की मराठवाड्यातल्या लोकांकडे लक्ष द्या. मराठवाड्यात प्रचंड भयंकर परिस्थिती आहे, जिथं हा मराठवाडा अवर्षण प्रवण क्षेत्र भाग आहे किंवा कमी पाण्याचं क्षेत्र असताना तिथं अक्षरशः कोकणासारखी परिस्थिती झाली आहे. मराठवाडा बुडालेला आहे, त्याला वाचवा. राज्य सरकार जागे व्हा. तुमच्याकडे पैसे नाही आम्हाला माहिती आहे, तुम्ही दहा लाख कोटीचं कर्ज काढून सरकार चालवताय. तुमच्याकडे तीन तीन महिने झाले कर्मचाऱ्यांचे पगार द्यायला पैसे नाही, राज कंत्राटदारांचे पगार द्यायला पैसे नाही, फक्त तुम्हाला गाड्या घ्यायला, बंगल्यांचे रिनोव्हेशन करायला पैसे. केंद्र सरकारला सांगा आणि राज्याला मदत करा. धन्यवाद मित्र.